जय मल्हार न्यूज चॅनलच्या सर्व प्रेक्षकांना सपना चौधरीचा नमस्कार. नंदुरबारजिल्ह्यातबाईकॲम्बुलन्स पडल्या धुळखात,तर दुसरीकडे दुर्गम भागात ॲम्बुलन्स विना रुग्ण वाहून नेत आहेत बांबूलन्स मधून, शासनाच्या लाखो कोटी रुपये खर्च करून कार्यान्वित करण्यात आलेल्या रुग्णवाहिका नेमक्या कोणासाठी व त्याचा उपयोग होतो तरी कुठे, असा प्रश्न जनसामान्यातून पडतोय. नंदुरबारमध्ये एकीकडे रुग्णवाहिके अभावी महिला रुग्णांना झोळीतून रुग्णालयात आणल्या जात असताना, दुसरीकडे लाखो रुपये खर्चून खरेदी करण्यात आलेल्या बाईक ॲम्ब्युलन्स वर्षभरापासून विनावापर होऊन असल्याचे विदारक चित्र आहे. नीती आयोगाच्या निधीतून दोन वर्षापूर्वी कोरोना कालावधीत जिल्ह्यात दहा बाईक ॲम्ब्युलन्स खरेदी करण्यात आल्या होत्या. सुमारे सहासष्ट लाख किमतीच्या या दहा बाईक ॲम्ब्युलन्स खडतर परिस्थिती असलेल्या दुर्गम भागात ठेवण्यात येणार होत्या. दोन वर्षे याच्या चालकासह सर्व खर्च संबंधित ठेकेदार करणार होता. या बाईक ॲम्ब्युलन्समध्ये दहा लिटरच्या ऑक्सिजन सिलेंडरची सोय देखील करण्यात आली होती. जून दोन हजार तेवीस मध्ये संबंधित ठेकेदारासोबतच्या कराराची मुदत संपली, मात्र अंतिम अहवालासह संबंधित बाईक ॲम्ब्युलन्स ठेकेदाराकडून वर्ष उलटूनही प्रशासनाच्या ताब्यात न दिल्या गेल्याने त्या वापराविना होऊन असल्याचे चित्र आहे. त्यामुळे एकीकडे रुग्ण झोळीतच दगावत असताना, प्रसूती होत असताना मग लाखो रुपये खर्चून खरेदी करण्यात आलेल्या बाईक ॲम्ब्युलन्स काय कामाच्या, असा संतप्त सवाल जनसामान्यातून उपस्थित होत आहे. वर्षभरापासून ठेकेदाराने बाईक ॲम्ब्युलन्स हस्तांतरित केल्या नसताना प्रशासन याबाबत कुठलीही कार्यवाही का करत नाही, असा प्रश्न देखील उपस्थित होत आहे. याबाबत सहाय्यक जिल्हा आरोग्य अधिकारी डॉक्टर संदीप पुंड यांनी अधिक माहिती दिली आहे. सपना चौधरी, जय मल्हार न्यूज, नंदुरबार.
या बाईक ॲम्ब्युलन्स ज्या होत्या त्या आपल्याला दोन हजार एकवीस साली नीती आयोगाकडून जो फंडिंग मिळालं होतं त्या अंतर्गत बाह्यस्रोत यंत्रणेमार्फत आपल्याकडे दहा बाईक ॲम्ब्युलन्सेस चालू होत्या. यांचा कालावधी दोन वर्षाकरिता होता. तो दोन वर्षाकरिताचा कालावधी जून दोन हजार तेवीसमध्ये समाप्त झाला. तदनंतर सदर बाईक ॲम्ब्युलन्स जे काही आपल्याकडे कार्यरत होत्या त्या ठेकेदाराला आपण बराच वारंवार त्याचे पाच ते सहा वेळा पत्रव्यवहार करून त्यांचा अंतिम अहवाल देण्याबाबत पत्रव्यवहार केला. त्याचबरोबर त्या बाईक ॲम्ब्युलन्सेस शासनास परत जमा करण्याबाबत देखील आपण आदेशित केले, परंतु त्यांच्याकडून अद्याप कुठल्याही प्रकारचा प्रतिसाद या कार्यालयास मिळाला नाही. त्यामुळे त्या बाईक ॲम्ब्युलन्स सध्या बंद अवस्थेत आहे. यावरती माननीय सी ओ सरांकडे मीटिंग घेऊन यावर नक्कीच निर्णय घेण्यात येईल व संबंधितावर कारवाई करण्याचा सरांच्या आदेशान्वये करण्यात येईल.